Hello friend, welcome back to my channel. इथे संध्याकाळचे 5:30 वाजले होते आणि माझी पॅकिंग चालू होती. पॅकिंग म्हणजे मी आबडधोबड बॅगमध्ये भरून ठेवलं होतं, पण ते नीटनेटकं भरायचं बाकी होतं. सामान थोडंसं एक्स्ट्रा झालेलं, त्यामुळे बॅगमध्ये राहत नव्हतं. त्यामुळे मी पुन्हा सर्व सामान काढून व्यवस्थित ठेवत होते. आणि इकडे पाहू शकता, क्वार्टर पूर्ण खाली केलेलं आहे आणि फौजी चेक करत होते कुठे काही राहिलं आहे का.
त्रिशा बाय.
आणि ह्या आहेत माझ्या शेजारी, ज्या नाशिकच्या आहेत.
त्रिशा.
गायही बाय करायला उभी होती इथे आणि रिक्षाही आली होती. पाहू शकता, फायनली आम्ही कॉलनीमधून बाहेर पडत होतो. कॉलनी सोडून जाताना खूप मनाला वाईट वाटत होतं, कारण 1.5 वर्ष आम्ही इथे राहिलो आणि त्या जागेचं असं एक आपुलकी वाटत होती की आपले पण झालं होतं. मनाला खूप असं वाईट वाटत होतं की अरे, हे आता आपण कायमचं सोडून जाणार आहोत आणि इथे कधीच नाही येणार. त्यामुळे मनामध्ये खूप दुःख वाटत होतं. फायनली आम्ही स्टेशनला पोहोचलो आणि स्टेशनला पोहोचल्यानंतर पाहू शकता, ट्रेन लागलेली होती. फौजी आणि रिक्षावाले भैया होते, ते सामान ठेवायला गेले होते. ट्रेनमध्ये फायनली बसल्यानंतर इकडे पाहू शकता, सानूची आणि जानूची मस्ती चालू झाली होती. समोरच्या सीट तर खालीच होत्या आणि माझी सीट जी होती ती सानूच्या साईडची सीट होती आणि फौजी वर झोपले होते. दोन्ही खालच्या सीटा भेटलेल्या म्हणून काही प्रॉब्लेम नव्हतं. वरची सीट भेटल्या असती तर खूप प्रॉब्लेम झाले असते. इकडे पाहू शकता.
जानू.
नाही, कधी घे, काय आहे आता.
आज आम्ही ट्रेन मध्ये पोहोचलेलो आहोत.
दुपारी पोहोचून.
आणि सामान सगळं सेट झाले.
दोघी किती खुश झाल्या होत्या, पण फौजींना आणि मला खूप वाईट वाटत होतं, कारण बाडमेर आता कायमचं सोडून जाणार आहोत, चाललो आहोत हे विचार करूनच मनाला खूप दुःख वाटत होतं. आणि हे बाडमेर स्टेशनचं लास्टची व्हिडिओ आहे आणि खूप असं वाईट वाटत होतं. याच रोडनी आम्ही मार्केटमध्ये जायचो, फिरायचो आणि आता कायमचं सोडून जायचं म्हटल्यानंतर एक मनामध्ये ना दुःख होत होतं आणि एकीकडे आनंदही होत होतं, कारण गरमीतून डायरेक्ट थंडीमध्ये जाणार आहोत, थंडीच्या ठिकाणी, आणि एकीकडून असं वाईटही वाटत होतं. आणि रात्रीचे आता 10:30 वाजायला आले होते, 10:30 11 वाजायला आले होते. आणि इकडे पाहू शकता, सानूची आणि जानूची मस्ती किती चालली होती. रात्रीचे 12:30 वाजले होते आणि इकडे पाहू शकता, सानूला अजिबात झोप येत नव्हती, तिला खूप मजा वाटत होती. आणि इकडे साईडचे लोक सर्व झोपून गेली होती. जानूलाही मी कशीबशी झोपवली होती, कारण तिलाही एवढी मजा वाटत होती, नुसती सीटवरून उड्या मारत होती. कशीबशी रात्र तर ट्रेनमध्ये निघाली. मॉर्निंग झाल्यानंतर पाहू शकता, जानू पुन्हा मस्ती करायला लागली आणि स्टेशनला ट्रेन.
काय करू, खाली ठेवू?
इथे ई.
<laughs> जाना दाखव ई.
इकडचे दात असे आहेत ना, असे.
चले चल चल.
तो वो कहेंगे हमारा डिपार्टमेंट नहीं कॉपी दे दो लीजिए। वो एडीजी स्पोर्ट्स आदेश के
नल चालू ठेवते. गुळणी कर. महाराष्ट्र. ए पडशील चालू झाली तर. चल चल बेटा सर. जानू झोपली? वा.
अलवर जंक्शन, अलवर जंक्शन इथं नाव आहे जानू सानू.
आता मॉर्निंगचे 12 वाजायला आले होते आणि आम्ही इथे पाहू शकतात <laughs> नटापटा करून मस्तपैकी छान अशा रेडी झालो होतो.
दिल्लीला पोहोचलेलो
आणि इकडे जानूची आणि सानूची पुन्हा मस्ती चालू होती, एकामेकीला गुदगुदी करत होत्या.
आणि जानू माझ्या पाठी अशी अशी करते.
गाईज दुपारचे आता 12 वाजलेले आहेत आणि आता आम्ही दिल्लीला पोहोचलेलो आहोत आणि बाहेर खूप गरमी आहे. तर चला बघूया आता. आणि नेक्स्ट ट्रेन आहे ती रात्री आहे 11:30ला. तर बघूया आता, खूप वेळ आहे मध्ये, आता काय करायचं काय नाही ते बघूया. आता फौजी काय म्हणतात ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आता इथे आम्ही सामान सर्व सेट केलेलं आहे.
ए बाबा कसं देईल तुला? हां सगळं बरं. हां
बाबा.
बाबा नाही देणार तुला. हां माझं पाहिजे? काय पाहिजे तुला? माझी पाहिजे? काय दे? माझ्या बांगड्या घेतल्यास ना मग?
थांब, मी करते, थांब. एक एक या हातात, दुसरा.
गाईज, तर आम्ही आता दिल्लीला पोहोचलेलो आहोत आणि स्टेशनवर उतरलेलो आहोत. आणि इकडे पाहू शकता सानू बसलेली आहे सामानाजवळ. सामान थोडंसं जास्त झालं त्यामुळे फौजी थोडे चिडलेले आहेत, कारण घाई गडबड होते एकट्याला सामान चढवणं उतरणं उतरवणं. तर चला पाहूया आता नेक्स्ट काय होते काय माहिती, कुठे जायचं अजून तरी फिक्स झालेलं नाही आहे. आणि सामानाची आता 4 बॅग झालेले आहेत. आणि इकडे सानू काय करते बघा. ए गंदू छी, गरमी खूप आहे गाईज दिल्लीमध्येही आता. आणि आता किती वाजले? आता 12:15 वाजलेले आहेत, म्हणजे 12:20 व्हायला आलेले आहेत दुपारचे. तर चला गाईज, मी ब्लॉग आता इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.